तर ह्या साईडने एक रस्ता खाली जातो आणि वरती आपल्याला, आपण तिथं पाहिलं कॉर्नरला रामगया पाहायचं ना आपल्याला, तर रामगयात जाण्यासाठी हा एक मार्ग आहे. हे पण पुरातत्व मंदिर असल्यामुळे जुनं रामगया ठिकाण. आपण इकडं वरती आलोय. जर खाली गेलं सरळ तर ते सर्व लोणार सरोवरापाशी जातं. तर हे जे आपण मंदिर पाहिले मध्ये जाऊन, ते रामगया मंदिर आहे रामाचं. आणि रामाच्या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर ह्या साईडला हनुमानाचं मंदिर आहे. आणि हे या साईडला आहे, तर या साईडला महादेवाचं मंदिराची पडझड झालेली आहे. आणि जुन्या पुरातन काळातच राम राम मंदिराच्या समोरच हा कुंड आहे. तर हा कुंड पाहत. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता लोणार सरोवरून या साईडने जंगलातून चालत चालत खाली आलेलो आहे. आणि तुम्हाला जगातलं उल्कापाताने निर्माण झालेलं सगळ्यात सुंदर असं ठिकाण मी आता दाखवतो. तर हे तुम्ही पाहू शकता लोणार सरोवर. आणि या ठिकाणी पुरातन मंदिर आहे. तर मंदिराच्या ह्या साईडने आपण असं एक चक्कर मारू आणि पुन्हा नंतर मध्ये चालेल. तर हे जे मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मंदिर आहे. जुन्या काळातलंच बांधकाम आहे मंदिराचं. मला एक जाणवली गोष्ट ती दाखवतो तुम्हाला. तर मध्ये गेल्याच्या नंतर महादेवाची जी पिंड आहे ती महादेवाची पिंड आणि जो पिंडीचा उत्तर भाग आहे तो पाहिल्याच्या नंतर ही जी समोरची दिशा आहे ती उत्तर दिशा आहे. म्हणजे उत्तरेकडून एक प्रवेशद्वार आहे आणि हे जे द्वार आहे ते पूर्वेकडून आहे. हे जे महादेवाचं मंदिर आहे ते ह्या साईडला पूर्व आहे आणि तो जो तुम्हाला त्या साईडला जो दरवाजा दिसतो त्या साईडला. नमस्कार मित्रांनो, तर आपण एक मागच्या साईडला एक महादेव मंदिर पाहिलेलं आहे आणि हे आपल्या दोन मित्र मिळालेले आहेत. त्यातला एक मित्र या अगोदर लोणारला 2-3 वेळेस आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की समोरचं महादेव मंदिर सुद्धा खूप छान आहे. त्याच्यामुळं आम्ही तिघंजण आता समोर जातोय. या मित्रांनी आपल्याला या मंदिराच्या ठिकाणी आणलेलं आहे. पण बरंच पाणी वरती भरलेलं आहे. तर आपण मागे जे मंदिर पाहिलं महादेवाचं, तर त्या मंदिरात एवढं पाणी भरलेलं नव्हतं. तर जी आपली सुरुवात होती तर त्याच्या एक्झॅक्ट विरुद्ध दिशेला आपण आलेलो आहे. त्या.